दोघांना आंघोळ घातली मित्रांनो. संतूर जेलने आंघोळ केल्या यांनी. यांचा साबण अजून आपल्याला आला नाही. हे बघा, दरवाजा बंद केल्यामुळे हा थोडासा सुकला आहे आणि ह्याला एवढ्यात आंघोळ घालून आणली. बरं आहे, बरं आहे. तर थोडं सुकेपर्यंत घरात ठेवणार आहे मी यांना. पहा, आता ह्याला स्वच्छ एकदम आपण असं कोरडं केलेलं आहे. टॉवेल आहे, टॉवेलमध्ये घुमटून आज ह्याला मी झोळी नाही आहे बांधली, झोळी बाहेर असते. आता हा असा सोप्यावर झोपेला चांगला 2 तास झोपेल बघा आता हा. राधे राधे मित्रांनो. पहा, आपल्या कानाला मी सगळीकडे फिरून आणलेलं आहे आज. फिरून आणलेलं आहे बाहेर सगळीकडे आणि इकडे ठेवलेलं आहे याला स्टूलवर. आणि आपल्या जर बघितलं ना डॉगींनी तर तोच सगळीकडे जाईन त्याला फिरवायला. मागे आमचा ब्रुनो असंच करायचं. तिकडे मुंबईला आम्ही होतो ना, ब्रुनो देवघर उघडं असायचं तिकडे पण आपलं देवघर सेपरेट होतं चांगलं. एक छोटा रूम होता, त्याच्यामध्ये आपलं देवघर होतं. लगेच जर आपल्या ब्रुनोमध्येच जायचं, जे काय असेल ते अजून एक दोन आमच्या मूर्त्या वस्तू सापडल्या नाही आणि काय असेल तो घेऊन नारळ असो काय असो घेऊन पळायचा असो. सो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs, आपली मीराताई. दसऱ्याचं काढायचे, दसरा काढायचे. काल पित्र झाली, आता बघा 12:45 वाजायला आली, पण माझं काही कामाचा पत्ता नाही. एवढा मला आळस चढला, एवढा मला आळस चढला की विचारूच नका. होतील आता हळूहळू, जे होईल ते होईल, जेवढं होईल तेवढं करायचं. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मलाही कळू द्या माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. आबाळग्रस्त आहे, कपडे आहेत, मशीनला एक राऊंड झालेला आहे, आता काढायचे बाहेर वाळत घालायचे आणि काय नाही काय नाही काय काय. आता हे एक रूम धुवायची आपल्याला, असं ना वचवच करायचं नाही, काढायचं नाही. एक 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 कोपरा पकडायचा दसऱ्याचा. तर ही रूम पहिले साफ करायची, देवाची रूम आहे क्लिअर सगळी. ह्यातलं सगळं त्यांनी भर बाहेर फेक त्यांनी केलंच आहे. आमच्या साहेबांचं कामच असं आहे, मदत करायला येतात, धर टाक बाहेर, धर टाक बाहेर, झालं त्यांचं काम, गेले निघून. आता आपल्याला सगळं बघायचं आहे, धुवून घ्यायचं घर, त्यामध्ये एक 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 वस्तू नेऊन ठेवायच्या, भांड्या सकट साफ करून नेऊन ठेवणारे वाळलेले. आणि नंतर मग हा रूम स्वच्छ करायचा, मोर्चा इकडे, असं करता करता मग काढायचा दसरा. हळूहळू काढायचा 2-3 दिवस. उठायलाच नको म्हणतो, माझ्या आवाजाने डोळे उघडतोय, दूध पितोय, परत झोपतो. 5:30 वाजले संध्याकाळचे, सायंकाळचे 5:30 वाजलेत. आणि हा बघा, आणि ते पहा, ते एक आळशी बघा, काय करावं बाई. हे तर गुरांकडनं आलंय, गुरं नेऊन. आपल्याला आता फुलं हे झाडांखालचं झाडून काढायचे, म्हणजे उद्या छान फुलं पडतात. आता आपल्याला टोमॅटो काय आणावे लागणार नाहीत मित्रांनो. आता बाकीचे बरेच कच्चे कच्चे आहेत अजून, 2-3 झाडं आहेत, बरेच फळं आलेत, एकदम येतील. हा कोंबडा धरून देत नाही, ह्याच्या पायाला काहीतरी कोंबड्यांनी मारलंय, पण तो हातीच लागत नाही. ह्याला आम्ही पकडलं होतं, पण बघा ना, नाही हाच लंगडतोय. ह्याला बघा मार बराच लागलाय पायाला, ते कोंबड्यांनी तोडलं दिसतंय याच्या. एकामेकाशी जाम मारामारी करतात. बापरे, खार दिसली खारुताई. ब्रुनो काय जोरात मागे पळायला, पण ती गेली चिंचावर, ते काय थांबते. सकाळी एकदा कोंबड्या सोडल्या आणि मग 12 वाजता बंद केला खायला टाकून. 4-5 आतमध्ये राहिल्या, 4-5 बाहेर राहिल्या, ठीक आहे. जर असं पडावा, 2-2:30 वाजले असेल. इकडे कोंबड्या ओरडायला लागल्या म्हणून बाहेर आले, कोंबड्या ओरडायला लागल्या म्हणून. ते एक लाल कलरची कुत्री आणि एक तो वाघ्या कुत्रा जवळ खुरडाचे आपले आले, तोंड वासूनच आले होते. 4-5 दगड घेऊन मी पळाले त्यांच्या मागे, ते गेले तुरीमध्ये. आणि आपला टायगर एकदम त्यांच्या बांधाच्या टोकाला तिकडे एकदम लांब होता. मी म्हटलं अरे बापरे, हा कसं गेला, ह्याला जर एकट्याला पकडलं तर हे मारूनच टाकतील दुसरे कुत्रे. तो पण फार फिरतो, त्याला बांधून ठेवावं लागेल मला असं वाटतं. आपल्या कोंबडे ना कुत्र्या पण खातात वाटतं मला असं वाटतं. कुत्रीसुद्धा तिकडची येते कोंबड्या खायला. आपल्या विहिरीजवळ मी इथून पाहत होते, असं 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 बराच वेळ डुलत होतं दगडावरती एका विहिरीच्या तिथं खरं पडावर. मी म्हटलं काय बापरे, म्हटलं डुलते का काय नागराजा बिना बिनचं. हळूहळू हळू मी थोडेसे जवळजवळ गेले, दिसत खारुताई ती शेपटी अशी अशी करते. <laughs> म्हटलं विहिरीवर एवढा मोठा नागोबा कुठून आला साक्षात दर्शन द्यायला, पण असं नाही झालं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.